कुठल्याही साध्या भाजीला नॉनव्हेजची चव देणारं एक मॅजिकल वाटण आज आपण पाहणार आहोत. या वाटणामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या बनवू शकता. तर चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा आहे, त्याचबरोबर मोठ्या आकाराचा टोमॅटो आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तिखट असलेली हिरवी मिरची घेतलेली आहे, चार ते पाच काजूचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर काही खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, भाजून घेतलेलं खोबरं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला काही गरम मसाला लागणार आहे. एक हिरवी वेलची फोडून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, चार काळी मिरी, दोन लवंगा आणि अर्धा चमचा शाही जिरं घेतलेला आहे, स्टार फुलचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि चमचाभर खसखस घेतलेली आहे. आणि आपल्या गरजेनुसार याची क्वांटिटी वाढवायची आहे. भाजीचं प्रमाण किती अधिक आहे, किती लोकांसाठी बनवायचं आहे त्या हिशोबाने हे प्रमाण वाढवायचं आहे. आता मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. जे आपली डाळ वड्याची पळी असते त्याने मी इथे एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला सर्वात आधी कांदा घालायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतत राहायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपल्याला भाजलेल्या खोबऱ्याचे तुकडे घालायचे आहेत. जर खोबरं भाजलेलं नसेल तरी काही हरकत नाही, बिना भाजलेलं खोबरं या कांद्यामध्ये घालून आपल्याला चांगलं सोनेरी होईपर्यंत तेही परतून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला एक एक साहित्य न भाजता घेतलेलं सर्व साहित्य म्हणजेच फक्त टोमॅटो स्किप करून बाकीचे सगळे मसाले या कांदा आणि खोबऱ्याबरोबर परतून घ्यायचे आहे. साधारण दोन मिनिटं इतकं आपल्याला हे सगळं परतत राहायचं आहे. साधारण एक ते दोन मिनटं इतकं भाजून झाल्यानंतर या मसाल्यातून एक मस्त खमंग सुगंध यायला लागतो, तेव्हा आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाल्यानंतरही आपल्याला कमीत कमी दोन मिनटं इतकं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो या मसाल्यांमध्ये चांगला एकजीव व्हायला हवा आणि छान मऊ व्हायला हवा. टोमॅटो हलकासा मऊ झाला की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही कोरडे मसाले. तर इथे मी एक चमचा धना पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर तिखट असलेली लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर मिरची पावडर आपल्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार कमी जास्त करायची आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर मी इथे एक चमचा भरून घरचा साठवणुकीचा मसाला म्हणजेच काळा मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग घातलेलं आहे. पुन्हा एकदा हे सगळं चांगलं छान परतून घ्यायचं आहे. हे मसाले परतत असताना गॅस कमीच असावा, मसाले जळायला नकोत आणि एक मिनिटभर असं चांगलं परतून झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हे सगळं साहित्य किंवा मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला एखाद्या मिक्सरच्या बारीक असलेल्या मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये लवकर वाटलं जातं.
तर छोट्या मिक्सरच्या भांड्यात हे सगळं घालायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही आहे आणि मस्त याची मऊ पेस्ट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टोमॅटो असल्याकारणानं आपल्याला पाण्याचा एकही थेंब टाकावा लागला नाही, यामुळे हे छान वाटलं गेलेलं आहे. आणि फ्रीजमध्ये म्हणाल तर हे आठ दिवस आरामात टिकतं. एकदा हे वाटण तुम्ही नक्की करून बघा, अप्रतिम चवीच्या भाज्या लागतात. चिकन मटनला सुद्धा फेल करल अशा तुमच्या रोजच्या भाज्या लागणार आहेत. तर एकदा तुम्ही हे वाटण नक्की ट्राय करून बघा.